यानंतर बघूयात एक स्पेशल रिपोर्ट. पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादीचा खरं तर बालेकिल्लाच, पण हा किल्ला आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. कधी काळी अजित पवारांचे सहकारी असलेल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनीच पक्षाला सुरुंग लावलाय. पाहूयात एक रिपोर्ट.
पिंपरी चिंचवडमधल्या पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही मतदारसंघात राष्ट्रवादीचा दारुण पराभव झालाय. एकेकाळच्या पक्षाच्या शिलेदारांनीच बंडखोरी करत पक्षाला आसमान दाखवलंय.
तुम्ही ग्रामीण भागामध्ये बघता, साहेबांनी एकदा आदेश दिला तर तोच आदेश असा धरला जातो. दुर्दैवाने ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत नाही. मग आमच्यातली बंडखोरी असेल, आमच्यातले गद्दार असतील, आमच्यातले लोक इकडे तिकडे जाणार असेल, त्यामुळे ह्या पक्षाला खरं पाहता इथं नुकसान झालेलं आहे.
भरपूर प्रेशर होता आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्यावर भरपूर दबाव होता, पण आम्ही संयमाने माझ्या कार्यकर्त्यांचं द्यावं तितकं धन्यवाद कमी, मी त्यांचे उपकार कधी विसरणार नाही.
गड राखता आला नाही याचं शल्य स्थानिक पदाधिकाऱ्यांना आहे, पण सत्तेत असतानाही नेते नागरिकांचे प्रश्न सोडवू शकले नाहीत आणि त्यामुळेच पराभव झाला असा घरचा आहेर दिला जातोय.
विनापरवाना बांधकामाचा प्रश्न असेल, ट्रॅफिक संबंधीचे प्रश्न असेल, चौका चौकात 20-20 25-25 मिनिटं लागतात या समस्या सुटाव्यात यासाठी गेले 3 वर्ष सातत्यानं प्रयत्न करत असताना सुद्धा शासनानं दाद दिली नाही.
हीच परिस्थिती पुढेही कायम राहिल्यास आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीलाही राष्ट्रवादीला आपल्या बालेकिल्ल्यातच मुकावं लागेल हे सांगण्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही.
लोकसभेनंतर विधानसभेतही राष्ट्रवादीची जोरदार पिछेहाट झाली, त्यामुळे राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये मरगळ आली आहे. आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी नेते काय पावलं उचलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Govind Wakade, IBN Lokmat, Pimpri Chinchwad.